महाराष्ट्र, एक मिनिट, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन हा प्रति व्यक्ती दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ देतो. दोन किलो गहू, तीन किलो तांदूळ देतो, परंतु आमच्या आमच्या कसबा मतदारसंघातले हे दुकान आहे कुदळ्यांचं, या ठिकाणी गोरगरिबांच्या हक्काचं अन्नधान्य चोरून त्यांना बिलकुल अन्नधान्य मिळत नाही. काय अहो, लोकांना मिळत नाही म्हणून आलो ना आम्ही.
आपण पाहिलं तर या ठिकाणी हा खूप मोठा गोंधळ आहे. काही नागरिकांचं जे म्हणणं आहे की आम्हाला रेशनिंग मिळतं कारण आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते केलेलं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतरच रेशनिंगचं धान्य जे आहे ते प्रति व्यक्ती मिळते. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि नागरिक जे आहेत त्यांच्यामध्ये बाचाबाची होताना आपल्याला दिसून येते. नागरिकांमध्ये एकूणच संभ्रम आहे की दुकानदार नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करतो, अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या ठिकाणी पोलीस सुद्धा आलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोंधळ जो आहे तो या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर रेशनिंगचं धान्य जे आहे ते नागरिकांना मिळणं गरजेचं आहे, मात्र या ठिकाणी स्थानिक नागरिकांमध्ये मध्ये गोंधळ जो आहे तो होताना आपल्याला दिसून येतो. काही नागरिकांना या ठिकाणी रेशन धान्य मिळत नाही, मात्र काही नागरिकांना रेशनिंगचं धान्य मिळतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं हे रेशनिंगचं दुकान बंद करण्यात आलं होतं, मात्र काही नागरिकांनी येऊन या ठिकाणी रेशनिंगचं दुकान जे आहे सुरू केलेलं होतं. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांमध्ये एकूणच बाचाबाची जी आहे ती उडालेली आपल्याला पाहायला मिळते.